jaybhim भाऊ.
jaybhim, बस. काय मग, झालं का ग्रॅज्युएशन?
हो दादा, झालं माझं ग्रॅज्युएशन.
तेव्हा चांगली गोष्ट आहे. पुढे काय करायचा विचार आहे?
हो, आता पुढे जाऊन मी MA करणार आहे.
जय भीम भावा.
जय भीम. काय रे भाऊ, आज लय दिवसांनी. चल, आपल्या स्पॉटवर जाऊ.
हा, चल जाऊ.
काय रे म्हणतात, कुठं कामाला आहे तू?
काय नाही रे दादा, 10,000ची नोकरी करतोय, हाऊस किपिंग. दादा यार, मला हे हाऊस किपिंगचं काम जमत नाही यार. तू बघशील का काय काम? चल, येतो.
भाऊ, किती शिकलात?
अरे, हा 10वी शिकलाय. त्याला सांगत होतो शिक्षण पूर्ण कर, ऐकला नाही, शिकला नाही. 12-12 तास आता हाऊसकीपिंगची नोकरी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले, शिक्षण हे वाघिणीचा दूध आहे, जो पिल तो बुरकुल्याशिवाय राहणार नाही. आज का जर तो शिकला असता तर त्याच्यावर ही वेळ नसते आली.
दादा, मी शिकलो, तुला कामाला जातो. ही सर्व बाबासाहेबांची देण.